आज राष्ट्रवादीच्या कार्याध्यक्षा माननीय सौ ज्योत्स्ना पाटील ताईसाहेब यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आज सोलापूर जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब यांना भेटून गावोगावी सुरू असलेले अवैध दारू धंदे व अवैध मटका धंदे, क्लब 52 पत्ते या क्लब वळसंग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये भरपूर आहेत, ते सुद्धा बंद व्हावे आणि घरकुल चौकी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध धंदे बंद करावे. घरकुल चौकीचे साहेब शेख यांना नम्र विनंती, सर्व अवैध धंदे बंद करावे. वळसंग पोलीस स्टेशन हद्दीमधील नम्र विनंती, धंदे चालू असलेले आम्ही दाखवणार आहे. माननीय अधीक्षक साहेबांना स्वतः तिथे आणून प्रत्येक धंदे दाखवणार आहे. अनेक लोकांचे घर उद्ध्वस्त, अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाल्यामुळे संताप व्यक्त महिला अध्यक्ष यांच्याकडून करण्यात आले. यावेळी अनेक महिलांचे पती दारूसारख्या व्यसनाच्या आहारी जाऊन प्रपंचाची राख रांगोळी करीत आहेत. अनेक महिलांना बेघर व्हावे लागले आहे. अनेक महिलांना विधवा व्हावे लागले आहे. याबाबत जिल्हाभरात दारूबंदीची मोहीम हाती घ्यावी, तसेच महिला पोलिसांचे धामिनी पथक प्रत्येक तालुक्यात बस स्टॉप, कॉलेज यासारख्या ठिकाणी कार्यरत करावे असे निवेदन दिले. त्याप्रसंगी त्यांच्यासोबत राष्ट्रवादीच्या लताताई डेरे, चावा संघटनेच्या जिल्हाध्यक्ष श्री अमोल पाटील, श्री दशरथ नाना पवार, श्री तुकाराम साठे उपस्थित होते. Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.